Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
मनमाड जवळच्या अंकाई टंकाई किल्ल्यावरील एक बिबट्या पिंजऱ्यात, दुसऱ्यासाठी पिंजरा पुन्हा लावला. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव येवला सीमेवरील अगस्ती मुनी ऋषीचे वास्तव्य असलेल्या अंकाई टंकाई किल्ल्यावर व परिसरात दोन बिबट्यांचे वास्तव्य अनेक दिवसांपासून होते. या संदर्भात नागरिकांनी तक्रार केल्यानंतर या ठिकाणी पिंजरा लावण्यात आला. या पिंजऱ्यात एक बिबट्या अडकला असून दुसऱ्या बिबट्याच्या शोधात वनविभागाने पुन्हा पिंजरा या परिसरात लावलाय. याबाबत सविस्तर वृत्त असे की अंकाई टंकाई किल्ल्यावर व परिसरात दोन बिबट्यांचे वास्तव्य अनेक दिवसापासून होते. त्यामुळे या संदर्भात नागरिकांनी तक्रार केल्यावर या ठिकाणी सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शनिवारी पिंजरा लावण्यात आला. या पिंजऱ्यात एक बिबट्या अडकला असून दुसऱ्या बिबट्याच्या शोधार्थ वनविभागाने पुन्हा पिंजरा या परिसरात लावलाय. परिसरात बिबट्याची दहशत निर्माण झाली असून खरीप पिके जोमाने वाढली असून यामुळे शेतावर शेतकऱ्यांना जाण्यासाठी कठीण झाले आहे. एक बिबट्या पिंजऱ्यात आला असला तरी अजून दुसऱ्या बिबट्याची दहशत कायम आहे. अंकाई किल्ल्याच्या पायथ्याला घनदाट झाडीत बिबट्यांचे दर्शन झाले होते. अंकाई किल्ल्यावर श्रावण महिन्यात पर्यटकांची वर्दळ असते. नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या अंकाई किल्ल्यावर ट्रेकिंगला गेलेल्या पर्यटकांना बिबट्या नजरेस पडला होता. वन विभागाने त्या ठिकाणी पिंजरा लावला. बिबट्या संदर्भात प्रबोधन केले. दरम्यान अंकाई टंकाई किल्ल्याजवळ चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ट्रेकिंग करत असताना मनमाड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष बबलू पाटील, प्रवीण व्यवहारे, किरण भाबड, गणेश वहाळे, डॉक्टर भागवत दराडे यांना बिबट्याच्या हालचाली निदर्शनास आल्या. प्रत्यक्षात बिबट्या निदर्शनास आला. त्यावेळेस वन्यप्राणी मित्र भागवत झालटे यांनी सांगितले की अंकाई, विसापूर, कातरणी, वडगाव, पंगू रात्री परिसरातील नागरिकांनी परिसरात शेती काम करत असताना सावधानी बाळगावी. तसेच श्रावण महिना चालू झाला असून या काळात नागरिक, भाविक देवदर्शनाला व पर्यटनाला अंकाई टंकाई किल्ल्यावर येतात. त्यामुळे सगळ्यांनी ट्रेकिंग, देवदर्शन, डोंगर भ्रमंती करताना किंवा डोंगरावर त्यांना व परिसरात रात्री अपरात्री काम करत असताना सावधानी बाळगावी, असे वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे यांनी पत्रकारांना माहिती दिली. अंकाई किल्ला, गोरक्षनाथ, कातरवाडी, कातरणी, विसापूर, वडगाव पंगू येथील कात्रा किल्ला, हळबीची शेंडी, वंजारवाडी व मनमाड परिसरात वारंवार बिबट्या आढळून येत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण तयार झाले होते. अखेर वन विभागाने नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी जाधव वस्ती येथे बिबट्याला सकाळी सात वाजता पिंजऱ्यामध्ये जेवण केले, अशी सविस्तर माहिती वन्य पशु प्राणी मित्र समाजसेवक भागवत चालते यांनी समाज माध्यमांना दिली.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.